माळशिरस तालुक्यातील राजकारण पुन्हा एकदा तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी यासाठी आग्रही राहिलेले ज्येष्ठ नेते जयसिंह मोहिते पाटील यांनी आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. या भूमिकेमुळे जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. भाजपमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील सध्या काहीशा अडचणीत असल्याचे संकेत आहेत. विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्याच्या आरोपावरून त्यांना भाजपकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी रणजितसिंह यांना पक्षातून निलंबित करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. दरम्यान जयसिंह मोहिते पाटील यांनी रणजितसिंह यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतल्याने भाजपच्या अंतर्गत गोटात नवीन समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे जयसिंह मोहिते पाटील हे मोहिते पाटील घराण्याचे रणनीतिकार म्हणून ओळखले जातात आणि त्यांची राजकीय हालचाल जिल्हा पातळीवर निर्णायक मानली जाते. लोकसभा निवडणुकीदरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली होती. मात्र भाजपने त्यांना तिकीट नाकारून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवार केले. त्यामुळे धैर्यशील यांनी बंडाचा मार्ग स्वीकारत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट गाठला होता. त्यावेळी जयसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील यांच्या मागे ठामपणे उभे राहिले होते. आता मात्र जयसिंह मोहिते पाटील यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतल्याने माळशिरस तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे.